नमस्कार मंडळी, आज दत्त जयंती निमित्त आणि मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे म्हणून आपण जिलेबी करणार आहोत. तर आता सध्या आपण पाकाची तयारी करूया. एक वाटी साखर घेतली मी, पाव वाटी पाणी घेतलंय, वेलची घेतले, खाय खायचा कलर घेतलाय आणि थोडेसे बदाम. आता पाक करून घेऊया आपण. पाणी घालून घेतलंय मी. <clears throat> पाणी उकळून घ्यायचंय चांगलं. पाणी चांगलं उकळलंय. आपण आता साखर घालून घेऊया. तर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. पाक आपला रेडी आहे. त्याच्यात आपण वेलची टाकूया आणि खायचा कलर थोडासा ऑरेंज कलर घेतलाय मी. पाक आपला रेडी आहे. थोडेसे बदाम टाकूया त्याच्यावर. आता गार करून घ्यायचं आहे आपल्याला पाक. जिलेबीसाठी आपण साहित्य घेतलंय. दीडशे ग्रॅम मैदा घेतलाय मी, दीडशे ग्रॅम दही घेतलंय, खायचा सोडा घेतलाय एक चमचा आणि एक चमचा चण्याचं पीठ घेतलंय. तर आपण तयारी करून घेऊया. आधी मैदा घेऊया, चण्याचं पीठ एक चमचा, जेणेकरून आहे ना कुरकुरीत होतात जिलेबी म्हणून, आणि दही छान फेटून घ्यायचं आपल्याला मस्त घेणार आहोत आपण आणि चांगलं परत फेटून घेणार आहोत. हाताने मिक्स केलं तरी चालेल. चांगलं फेटून घ्यायचं आपल्याला. छान आपण फेटून घेतलंय. आता एक चमचा खायचा सोडा घालूया आपण आणि चांगलं फेटून घ्यायचंय परत.
छान फेटून घेतलेलं आहे आपण. हे बघा, असं मिश्रण पडलं पाहिजे, एकदम जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आपण जिलेबी काढण्यासाठी फडका नाही यूज करत आहे. एक तर तुम्ही सॉसची बाटली यूज करू शकता किंवा मी दुधाची पिशवी घेतली आहे तर त्याच्यात मी ते मिश्रण घालणार आहे आणि जिलेबी काढणार आहे. किंवा तुम्ही आयसिंग बॅग असते ना ती पण यूज करू शकता, पण मी आणली नाहीये म्हणून मी दुधाची पिशवी यूज करते. तेल तापलंय का बघूया. जास्त पण नाही तापवायचं आहे आणि कमी पण नाही तापवायचं आहे, मीडियम तापवायचं आपल्याला तेल. आपण एक थोडंसं घालून बघूया तेल तापलंय का बघूया. तेल तापलेलं आहे. आता आपण जिलेबी काढून घेऊया. हे बघा, आपण भरलेलं आहे ना, तर थोडंसं कट करायचं आपल्याला. आपण पडतंय, आपण जिलेबी काढून घेऊया. आता आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे ही. दुसऱ्या बाजूने आपण शिजवून घेऊया. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. खूप जण हा व्हिडिओ बघतात पण लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. पाकात काढून घेऊया आपण आता.
जिलेबी आपण काढून घेऊया आता पाकातनं. थोडेसे बदाम घालूया. मस्त आपली जिलेबी आता रेडी आहे. मस्त आपली जिलेबी रेडी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.